जरा टिपू सुलतान यांच्या बलिदान दिनानिमित्त तैलचित्रास पुष्पहार अर्पण करून मिरज येथील भीम आर्मी कार्यालयात अभिवादन करण्यात आले भीम आर्मी संविधान रक्षक बल सांगली जिल्हा कार्यालयामध्ये स्वातंत्र्यवीर सैनानी महान देशभक्त इंग्रजांचा टिपू सुलतान यांच्या शहीद दिवस भीम आर्मी कार्यालय फोटोस पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली यावेळी भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जैलाब शेख म्हणाले की पंचवीस हजार सैनिक घेऊन ब्रिटिशांच्या साडेतीन लाख सैनिकांची झुंज करणारा महान योद्धा भारत देशाचा पहिला मिसाईल मॅन म्हणून ज्याची जगामध्ये ओळख आहे व मातृभूमीच्या रक्षणासाठी धारातीर्थ पडलेले व दलितांना शेतकरी व शेतमजुरांना न्याय देणारे राजे म्हणून ज्यांची जगामध्ये ओळख असणारे म्हणजे हजरा टिपू सुलतान आज त्यांचा बलिदान दिवस म्हणजे शहीद दिवस जनतेनं त्यांच्या विचारांची स्मृती जपली पाहिजे जपतक सूरज चांद रहेगा टिपू सुलतान तेरा नाम रहेगा असं यावेळी जयलाभ शेख यांनी आदरांजली वाहताना म्हणाले ज्येष्ठ साहित्य दिनकर काकडे साहेब आपले विचार व्यक्त करताना सांगितले टिपू सुलतान हे जनहिताचे निर्णय घेणारे सर्वसामान्यांना न्याय देणारे ब्रिटिशांविरुद्ध लढा उभा करून सळोखी पळो करून सोडणारे असे थोर स्वातंत्र्य सैनानीचा आज बलिदान दिवस आहे टिपू सुलतान यांचे विचार सगळ्यांनी मनात तेवत ठेवणं गरजेचं आहे असं दिनकर काकडे म्हणाले हजरत टिपू सुलतान यांच्या तैलचित्रास भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष शेख ज्येष्ठ साहित्यिक दिनकर काकडे यांच्या हस्ते हार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली यावेळी शेख सात गवंडी हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नाशिर शेख जैन सय्यद उमर फारूक चौगुले शिराज शिकारी साहेब शोहेब कनवाडे सहित कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते मी ज्येष्ठ साहित्यिक दिनकर काकडे टिपू सुलतान यांचा आज शहीद दिन आहे ते अतिशय शूरवीर होते ते अतिशय राष्ट्रप्रेमी होते आणि लोकहित दक्षवादी होते त्यांनी जो स्वातंत्र्य लढा दिला त्याच्याबद्दल हा, हा भारत देश त्यांचा कायम ऋणी राहील आणि टिपू सुलतान अमर रहे, अमर राह सांगली जिल्हा कार्यालयामध्ये तसेच हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समिती सांगली जिल्ह्याच्या वतीनं हजरत टिपू सुलतान यांचं आज शहीद दिन अर्थात बलिदान दिन आज हजरत टिपू सुलतानच्या फैलचित्रास ज्येष्ठ साहित्यिक दिनकर काकडे साहेब वर मी स्वतः जयलाक्षी यांनी पुष्प अर्पण करून आज आदरांजली वाहण्यात आली नाही आज भारतात पहिला स्वतंत्र सेनानी म्हणून टिपू सुलतान यांची आज देशाला ओळख आहे आज टिपू सुलतान आज या देशाच्या मातृभूमीच्या रक्षणासाठी पंचवीस हजार सैन्य घेऊन साडेतीन लाख ब्रिटिशांना सडोकी पडोख करून सोडले साडेतीन लाख ब्रिटिश सैनिकाला त्यांनी सोडलं नाही आज ब्रिटिश आज पण ब्रिटिशांनी त्यांच्या नावानं कापत्या आज पण ब्रिटिशांनी त्यांना देशाचा आद्य क्रांतिकारक व पहिला मिसाईल मॅन या देशाचा, देशाचा भारताचा म्हणून टिपू सुलतान यांची ओळख निर्माण केलेली आहे टिपू सुलतान यांनी शहीद झाले म्हणून आज आपला देश स्वतंत्र झाला असे अनेक स्वातंत्र्य सेनाने शहीद झाले म्हणून आज आपला भारत देश आज ब्रिटिशाच्या गुलाबीतून झोपड्यातून परत आला आज या दे टिपू सुलतान यांचं जे, जे बलिदान आहे ज्यांची जी शहादत आहे प्रत्येक भारतीय विसरता कामा नाही हो का देशाला मिळवण्यासाठी देण्यासाठी आज याचा सिंहाचा वाट आहे आज ते शहीद झाले म्हणून आज आपण इथं उभारलेला आहे बेटा आपण पण आज ब्रिटिशांच्या गुलामगिरीत राहिले ते ब्रिटिशांचा पहिला शत्रू या देशात ब्रिटिशांचा पहिला शत्रू म्हणून ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी हा टिपू सुलतानांना बघत होती पण टिपू सुलतान एवढं निखार्याने पडखर होते देशप्रेमी होते म्हणून ते राष्ट्रभक्त टिपू सुलतान यांचा आज आम्ही सांगली जिल्हा बेमार्मिक आल्यातो टिपू सुलतान जयंती महोत्सव कार्यालयामध्ये आज त्यांचं पुष्पा अर्पण करून आदरांजली वाढव आणि सगळ्या देशानं आज खरं म्हणजे टिपू सुलतानच्या विचारांची आज गरज आहे जय हिंद जय महाराष्ट्र जय संविधान जय टिपू सुलतान